परमपवित्र भगवाध्वज, प्राणप्रिय तिरंगा ध्वज, ससन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित श्रोते हो, नाही होत स्वतंत्रता शिवकथा घोटुनी भाटापरी, घ्यावे लागत असे शिवाजी बाजीपरी हे मस्तक स्वहस्तावरी. हे जाणूनी सुजन हो घ्या खडग ढाला हाती, मारा थाप भुजांवरी अरिशिरे तोडू असंख्यात ती. चापेकरांचा श्लोक आहे हा. या चापेकरांच्या बलिदानातून चैतन्य घेऊन केवळ 16 वर्षाचे असताना सावरकरांनी क्रांतीत उडी घेतली. त्याच्यातली पहिली क्रांती ही सशस्त्र क्रांती होती, ब्रिटिशांविरुद्ध होती. त्याचा परिणाम असा झाला की त्यांना अंदमान भोगावं लागलं आणि या अंदमानातूनच दुसरं क्रांतीचं पर्व सुरू झालं, जे होतं सामाजिक क्रांतीचं. आजचा माझा विषय स्वातंत्र्यवीर सावरकरांची सामाजिक क्रांती आणि विज्ञाननिष्ठा आहे. ज्याला आपण विज्ञाननिष्ठा म्हणतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तात्याराव होते. अत्यंत प्रखर बुद्धिवाद तात्यारावांनी मांडला. गाईच्या गोठ्यापासून ते बाळंतिणीच्या खोलीपर्यंत प्रत्येक बाबतीत विज्ञाननिष्ठ कसं असावं याचा वस्तुपाठ तात्यांनी घालून दिलेला आहे. आज आपल्याकडे गोठे नाहीत, गोशाळा आहेत. आणि आजपासून सुमारे 100 वर्षांपूर्वी देखील तात्यांनी गायीविषयी हीच मतं मांडली होती की गाय हा एक उपयुक्त पशु आहे, ती माता नव्हे, देवता तर नव्हेच नव्हे. हे वाक्य आजही किती हिंदुत्ववादी लोकांना पटेल, हिंदुत्ववादी नसू देत सामान्य लोकांना तरी किती पटेल याची शाश्वती नाही. पण त्यामागची तात्यांची भूमिका काय होती ही आपण समजून घेतली पाहिजे. तात्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही नुसतंच गोपूजन करू नका, तर ते गोपालन करा. गाय ही उपयुक्त पशु ही मानवासाठी आहे. गायीचा जर प्रतिपाळ केला चांगल्या पद्धतीने तर तुमचं कल्याण आहे. त्यामुळे नुसतं गोपूजन करून एक दिवस वसुबारसेला गाय आणि वासराची पूजा करून आणि त्यांना गोडधोड अन्न खायला घालून, जे ते खातही नाहीत, पहिल्या फटक्यात उधळून लावतात, तसं न करता हिंदूंनी सजग बनावं, उपयुक्त पशु म्हणून गायीकडे पाहावं, त्याचा फायदा काय होईल आपल्याला, त्याच्याद्वारे दुधातून आपल्याला उत्पन्न कसं मिळू शकेल याचा विचार हिंदूंनी करावा. दुसरी गोष्ट अशी की गायींपायी तुम्ही सिंहासनं गमावलेली आहेत.
अनेक वेळा ज्या वेळेला आपल्या राष्ट्रावर आक्रमण झाली त्यावेळेला कित्येक वेळेला असं व्हायचं की मुसलमान हे मुद्दामहून गायींचे कळप आपल्या सैन्यापुढे ठेवायचे, हिंदूंनी ते कळप बघायचे, हातात असलेली शस्त्र खाली ठेवायची आणि संख्याबळ जास्त असून देखील आपला पराभव व्हायचा. आणि त्याच्यानंतर व्हायचं असं, विजय मिळाल्यानंतर तेच मुसलमानी सैन्य त्याच गायी कापायचं आणि त्यांच्या ढिगावर बसून आपली सिंहासनं लाथडली जायची. ही दृष्टी सावरकरांनी दिली. त्यावेळेला तात्या असं म्हणाले, एखाद वेळेला 4 गायी कापल्या गेल्या असत्या तरी बरं झालं असतं, पण तुमची सिंहासनं तशीच राहिली असती. आज तुमच्यावर हे जे परदास्य आलेलं आहे ते आलं नसतं. 100 वर्षांपूर्वी मांडलेला विचार आहे. असाच विचार त्यांनी यज्ञाविषयी मांडला होता. यज्ञामुळे पाऊस पडतो, यज्ञामुळे हवा शुद्ध होते, सार्वत्रिक समज होता. यज्ञामुळे पापांचा नाश होतो. हा यज्ञ हा प्रत्यक्ष आचरणात किती कुचकामी आहे हे सावरकर म्हणतात की आपल्या देशात अर्धपोटी उपाशी असा मोठा वर्ग आहे ज्याच्या घशात अन्नही जात नाही, परंतु त्या यज्ञात मात्र समंत्रक आपण काय करतो तर तुपाचे ढीग, भाताचे ढीग त्याच्यात आहुती म्हणून देतो, समिधा म्हणून देतो आणि त्याचा उपयोग मात्र काही होत नाही. जर प्रत्यक्ष आज कुठला यज्ञ कामाचा असेल तर ही जी अनाथालय आहेत किंवा हे जे भुकेलेले आहेत त्यांच्या पोटात तो घास ढकलण्याचा आहे. हा विचार, हे संशोधन याला म्हणतात बुद्धिवाद, याला म्हणतात विज्ञाननिष्ठा. मग त्यांच्या वाद झाले, साहजिक आहे, सावरकर आणि वाद हे नवीन नाही. त्यांच्यावर टीका झाली की मग पुढच्या पिढीला यज्ञाचं महत्त्व कसं कळेल? मग सावरकर म्हणाले, आज चित्रपटांची सोय आहे, एखाद्या यज्ञविधीचे, एखाद्या पूजाविधीचे तुम्ही ध्वनिचित्र मुद्रण करून ठेवा. जरा जास्तच मराठी बोललो, व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवा आणि पुढच्या पिढीला ते दाखवा. पण प्रत्यक्षात यज्ञ आज काही कामाचा नाही, हिंदूंनी तो करूच नाही. आणि यज्ञामुळे पाऊस पडतो हे अत्यंत खोटं आहे. यज्ञामुळे नाही तर विज्ञानामुळे पाऊस पडतो हे तात्यांनी सांगितलं. तुम्ही संशोधन करा, जिथे पाऊस कमी पडत असेल तिथे काय केल्याने तो जास्त पडेल हे बघा. ही सावरकरांची विज्ञाननिष्ठा ही आजच्या काळातही न झेपणारी आहे. अनुवंश नव्हे आचरटपणा असं त्यांचा लेख आहे.
पूर्वी म्हणायचं की अनुवंशिक जे असतं, मग वकिलाच्या मुलाला आम्ही वकीलच म्हणणार. <clears throat> सावरकरांचा एक शब्द आहे मोटार हाक्या. आमच्या नव्या पद्धतीत काय म्हणायचे ते की ह्या एखाद्या माणसाने जर तो गाडी चालवायला शिकला आणि त्याचा जर त्याला प्रमाणपत्र मिळालं तरच आम्ही त्याला मोटार हाक्या म्हणू, म्हणजे चालक म्हणू, ड्रायव्हर. <clears throat> जर त्याच्याकडे नसेल ते प्रमाणपत्र तर आम्ही त्याला कशाला म्हणू? जन्मजात जातीभेदाचा उच्छेद आणि गुणजात जातीभेदाचा उद्धार हे व्रत तात्यांनी हाती घेतलं होतं, त्यांच्या लेखातच आहे. अनुवंश म्हणजे तात्या म्हणायचे कधी संभव आहे परिस्थिती, वडिलांच्या जन्माच्या वेळेला आईची मानसिक स्थिती, तिने खाल्लेलं अन्न, तिचं आरोग्य, त्यावेळेला असलेलं तापमान, हवामान, या सगळ्या गोष्टी जर पुढच्या पिढीतही तशाच त्याच प्रकारे उतरल्या तरच तो अनुवंश होतो. आणि म्हणून त्याचं दुसरी बाजू म्हणताना तात्या म्हणतात की आजकाल विज्ञानाने असं शोध लावलेला आहे की कलम केलेली कुठलीही प्रजाती ही चांगल्या दर्जाची निपजते. आता हे बीजशुद्धीचं जे खूळ होतं हिंदू समाजाच्या डोक्यात, त्याच्यावर तात्यांनी हा लेख लिहिला होता की जाती जातीत विवाह करायचे, त्याला बेटीबंदी असं म्हणलेलं. सात बेड्या, सात प्रकारच्या बेड्या तात्यांनी वर्णन केलेल्या आहेत. मग तात्या काय म्हणतात की अनुवंशात जर गुण येत असतील असं तुम्ही म्हणता तर अवगुणही आले पाहिजेत त्याच प्रमाणात, तरच तो अनुवंशाचा सिद्धांत खरा आहे असं मानलं जातं. पण तात्या हे अत्यंत स्पष्ट होते. त्यांनी सांगितलं की आजही आपण आंबा संकरित असतो, एखादं फळ संकरित असतं, एखादं बियाणं, घोड्याची जात देखील संकरित असते. तर नुसता म्हणजे अनुवंशन नसतो असा काही, तो निव्वळ आचरटपणा आहे, ते थोतांड आहे. वैज्ञानिक दृष्टी सावरकरांनी हिंदू समाजाला कशी दिली? यंत्राने बेकारी वाढते असं एक सर्वसामान्य वाक्य आजही बोललं जातं. नका नका यंत्रांचा शोध लावू, आमच्या इथे बेरोजगारी वाढेल. तर तात्या म्हणायचे की बेरोजगारी कशामुळे वाढते, बेकारी कशामुळे वाढते, तर साधनांचा अभाव असल्यामुळे वाढते. जर साधनं दिली तर ज्या हातांना काम नाही त्यांना काम मिळेल. आणि मग काम आणि कष्ट यातला फरक तात्या समजावून सांगतात की जे आपण जे आवडीने एखादं कार्य करतो त्याला काम म्हणतात, पण आपल्याला एखाद्या गोष्टीची आवडच नाही आहे, केवळ निरुपाय म्हणून आपण ते काम करतोय तर त्याला कष्ट म्हणतात. या कष्टातून मानवजातीची सुटका ही कोण करणार असेल तर ते यंत्रयुग करणार आहे.
त्यामुळे तुम्ही यंत्राला नावे ठेवू नका. बेरोजगारी, बेकारी ही जर कशामुळे वाढत असेल तर ती असमान वाटपामुळे वाढते. इतके तर्कशुद्ध विचार होते. आणि तात्या रत्नागिरीत होते. 1924 सालापासून 1937 सालापर्यंत 13 वर्षाचा कालखंड हा संपूर्ण त्यांनी हिंदू समाजासाठी दिला. आम्ही का हरलो याचं विवेचन तात्यांनी केलं, त्याचं चिंतन तात्यांनी केलं की आमच्या हातात असलेली सत्ता आम्ही का गमावून बसलो, तर आम्ही एक नाही, आमच्यात दुफळी आहे, जाती द्वेषाची भयंकर उतरंड आहे आणि आम्ही आमच्या भोवतीच स्वदेशी बेड्या ठोकून घेतलेल्या आहेत. 7 स्वदेशी बेड्या असं तात्या त्याचं वर्णन करतात. त्याच्यात रोटीबंदी आहे, बेटीबंदी आहे, स्पर्शबंदी आहे, समुद्रबंदी आहे, व्यवसायबंदी आहे, वेदोक्त बंदी आहे आणि शुद्धीबंदी आहे. रोटी, बेटी आणि स्पर्श या 3 बंदी असा म्हणजे या बेड्या यांचा जर विचार केला आपण, त्याचा थेट संबंध हा जाती प्रश्नाशी आहे. 100 वर्षापूर्वीच्या काळात रत्नागिरीसारख्या कर्मठ ठिकाणी एक मोठा वर्ग हा जाती बहिष्कृत करण्यात आला. तात्या त्याला नाव देतात पूर्वास्पृश्य. शब्दयोजना बघा कसे करायचे. पूर्वास्पृश्य, पूर्वी जे अस्पृश्य होते ते पूर्वास्पृश्य आतापासून नाहीत. या लोकांना धार्मिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र या कुठल्याही क्षेत्रामध्ये संधीच नसायची. आपलेच हिंदू बांधव त्यांना कायम ती संधी नाकारायचे. देवदर्शनासाठी या वर्गाला नाकारण्यात आलं. मग सावरकर म्हणाले, दर्शनाने बाटतो तो देवच नव्हे. 1925 साली जेव्हा चित्तरंजन दास काँग्रेसचे नेते होते, ते गेले, त्यावेळेला शोकसभा भरली होती विठ्ठल मंदिरात. त्या विठ्ठल मंदिरात तात्यांनी भाषण केलं. तिथे त्यांनी आग्रह धरला पहिला की चित्तरंजन दासांना आपण देशबंधू म्हणतो, पण इथे आपल्या समाजाचाच एक मोठा वर्ग डावलला गेलेला आहे, मग कुठला आला देश आणि कुठले आले देशबंधू. शोकसभा आयोजित केलेली आहे, तर माझ्या पूर्वास्पृश्य बंधूंना देखील तिथे संधी मिळाली पाहिजे. प्लेगची साथ सुरू असताना तात्यांना शिरगावला राहावं लागलं. तिथे हनुमान जयंतीचा उत्सव होणार होता आणि त्या हनुमान जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने एक हनुमान मंदिर तिथे बांधलं गेलं आणि त्याचे जे गुरव होते <clears throat> ते तात्यांना निमंत्रण द्यायला गेले आणि तात्यांनी स्पष्ट सांगितलं, शेजारी ज्या वस्तीत महार मांग असतील त्यांना तुम्ही जर बोलावणार असाल तर मी येतो.
त्या काळच्या समाजरचनेनुसार हे पातक होतं, विटाळ होता. त्याची सावली जरी माझ्या अंगावर पडली तरी मी आंघोळ करणार, म्हणजे माझी पापं धुतली जातील. इतकंच काय, जर मी ते नाव जरी उच्चारलं तरी माझ्या मुखातून त्याचं नाव जरी उच्चारलं गेलं त्या जातीचं, तरी पाप झालं. इतका चुकीचा समज आपल्यामध्ये होता. या सगळ्या समाजाविरुद्ध, या पोथीनिष्ठ समाजाविरुद्ध सावरकर उभे राहिलेले आहेत. आणि घडलंही तसंच. सावरकरांनी भजनी मंडळ बोलवून घेतलं रत्नागिरीहून. हनुमानाच्या पालखीच्या अग्रभागी हे भजनी मंडळ होतं, पूर्वास्पृश्य बंधूंचं. आणि वाजत गाजत ती प्रदक्षिणा संपूर्ण गावातनं झाली, मूर्तीची स्थापना झाली आणि सगळ्या गावांमध्ये पंचक्रोशीत ज्याला आपण म्हणतो ही वार्ता पसरली पूर्ण. ज्यावेळेला सामाजिक रूढींना, अपसमजांना आपण धक्का देत असतो त्यावेळेला समाजाचा रोष हा पत्करून घ्यावा लागतो. तसा रोष तात्यांनी पत्करला. ते ज्या ठिकाणी राहत होते दामले कुटुंबियांच्या घरावर देखील सामाजिक बहिष्कार पडला. आणि सामाजिक बहिष्कार म्हणजे वाळीत टाकणे. माझ्या चांगल्या प्रसंगी, माझ्या वाईट प्रसंगी माझे नातेवाईक माझ्याकडे कोणीही येणार नाहीत. वेळोवेळी चळवळीत ह्या ज्या सामाजिक सुधारणेच्या चळवळी तात्यांनी उभारल्या, ज्याच्यात सहभोजनाची चळवळ देखील होती, त्या चळवळींमध्ये जे जे सहभागी व्हायचे ते ते घरी जाऊन पहिले स्नान करायचे आणि मग घरात जायचे, अशी परिस्थिती होती. त्या त्या घरांवर सामाजिक बहिष्कार पडलेला आहे. मग ती व्यक्ती तात्यांकडे जायची, विचारायची, तात्या असं झालेलं आहे, आता काय करू? आणि तात्या हे अत्यंत बुद्धिप्रामाण्यवादी, पाप पुण्य या संकल्पना सगळ्या खोट्या आहेत, ठाम विश्वास. पण समाजाच्या पचनी पडावं म्हणून तात्या काय म्हणायचे, अरे तू पाप केलेस ना समाजाच्या दृष्टीने, मग एक काम कर, आपल्या धर्मात उत्तम व्यवस्था आहे, ती म्हणजे प्रायश्चित्त घ्यायची. जर तू पाप केलं असेल तर प्रायश्चित्त घे. ज्या क्षणी ती व्यक्ती प्रायश्चित्त घ्यायची त्याच्या दुसऱ्या क्षणापासून त्याच्यावरचा सामाजिक बहिष्कार दूर व्हायचा आणि पुन्हा काही दिवसांनी ती व्यक्ती चळवळीत सहभागी व्हायची. याच्यामुळे झाले दोन फायदे. पहिला म्हणजे पाप आणि पुण्य, आणि एखादं पाप केल्यावर त्यासाठी प्रायश्चित्त घ्यावं लागतं, ह्या संकल्पना किती खुळचट आहेत हे अधोरेखित झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा चळवळींपासनं कार्यकर्ते दुरावले नाहीत, हे सर्वात मोठं यश असतं.
मंदिर मुक्तीचा धडाका तात्यांनी लावला. विठ्ठल मंदिरात देखील 1929 साली मोठा संघर्ष होऊन या पूर्वास्पृश्य वर्गाला मंदिरात त्यांनी प्रवेश मिळवून दिला. आणि एक नाही दोन नाही, आजूबाजूची अनेक मंदिरं ही दर्शनासाठी मुक्त करून दिली. रत्नागिरीत आज पतित पावन मंदिर आहे, ते बांधलं मूळ भागोजी शेठ कीर यांनी. त्या मंदिरात म्हणजे भागोजी शेठ कीरांना मंदिर बांधायचं होतं, पण त्यांच्या डोक्यात पतित पावन ही संकल्पना नव्हती. तात्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना ती संकल्पना समजावून सांगितली की आपण आपल्याकडे जमीन आहे, आपल्याकडे पैसा आहे, आपल्या जागेत आपण मंदिर निश्चित उभारू शकता, परंतु असा एक मोठा वर्ग आहे जो हिंदू धर्मापासनं दुरावला गेलेला आहे, ज्याला देवदर्शनाची आस आहे पण त्याच्याकडे संपत्ती नाही आणि त्याच्याकडे स्वतःची जमीनही नाही. त्या माणसांनी काय करायचं? भागोजी शेठ कीर तयार झाले, मंदिर उभारलं गेलं, पतित पावन मंदिर नाव दिलं गेलं. त्या मंदिरात लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे आणि शंकराचार्य, कुर्तकोटीचे शंकराचार्य त्यांच्या हस्ते त्याची प्राणप्रतिष्ठा झाली. भागोजी शेठ कीर स्वतः त्या प्रसंगी उपस्थित होते. 3 दिवसानंतर <clears throat> तिथे सहभोजन घडवून आणलं. अनेक मंडळी सहभागी झाली होती. पंक्तीने जात बुडते हा समज तात्यांनी खोटा ठरवला. त्यामुळे स्पर्शबंदी, रोटीबंदी ह्या ज्या खुळचट संकल्पना आहेत त्या उद्ध्वस्त करून टाकल्या तात्यांनी. बेटीबंदीचे जे म्हणतो की त्याला आंतरजातीय विवाह म्हणतात. आंतरजातीय विवाह आजही अनेकांची मनं या गोष्टीसाठी प्रतिकूल असतात. जातीबाहेर मुलगा मुलगी द्यायची नाही हे ठरवलेलं असतं. पण तात्यांचं म्हणणं हे होतं की मध्ये मी जो उल्लेख केला अनुवंश नव्हे आचरटपणाचा, जर आपल्याला सुदृढ समाज बनवायचा असेल तर असं जातींचं सम्मिलित होणं हे अत्यावश्यक आहे. आता हा तुम्ही जात बघूच नका, तात्या म्हणायचे, विवाह करताना तुम्ही जात कशाला बघता, आपापसातले गुण बघा, वधूवरांचं शील बघा, त्यांच्यात आपापसात असलेलं प्रेम बघा, <clears throat> हवा असेल तर चाचण्या करून घ्या डॉक्टरांकडे जाऊन, जात बघूच नका. एक नव्हे दोन नव्हे तब्बल 15 आंतरजातीय विवाह तात्यांनी तिकडे लावले. त्याच्यात त्यांना थोडं <clears throat> पाहिजे इतकं यश मिळालं नाही, कारण हा प्रश्न अत्यंत वैयक्तिक आहे, त्यामुळे मर्यादित का होईना यश मिळालं. धार्मिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्रात आता शेवटी पोटापाण्याचा प्रश्न असतो. कितीही जरी तुम्ही एखाद्याला मंदिर प्रवेश करून दिले तरी देखील पोटाचा प्रश्न हा असा सहजासहजी सुटत नाही, त्यासाठी उपाय करावा लागतो.
पुन्हा एकदा या क्षेत्रात पूर्वास्पृश्य समाजाचा काहीच सहभाग नाही. मग तात्यांनी अखिल हिंदू उपहारगृह सुरू केलं आणि हेतुपरस्सर त्याच्यात व्यवस्था अशी केली होती की वाढपी एका समाजाचा, व्यवस्थापन दुसऱ्याकडे, आचारी तिसऱ्याचा, अशी व्यवस्था करून तात्या आमंत्रित करायचे लोकांना की मी इथे आहे, माझी भेट तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही इकडे या. मग लोक यायची, मग तात्या आग्रह करायचा तुम्ही काहीतरी खा, मग नाही म्हणायचे, मग म्हणायचे चहा तरी प्या. त्यालाही नकार दिल्यावर अनेक वेळा तात्यांनी आग्रह केलेला आहे की तुम्ही पाणी तरी प्या. मग भेट व्हायची, रीतसर काय जी चर्चा झाली त्याच्यानंतर तिथे एक नोंदवही असायची, त्या नोंदवहीत तात्या त्या व्यक्तीचं नाव लिहून घ्यायचे, दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रात ते छापून आणायचे. वाजंत्री पथक, पूर्वीच्या काळात शुभकार्यामध्ये वाजंत्रीवाले बोलवायचे, पण ते असायचे अहिंदू. तात्यांनी या पूर्वस्पृश्य बंधूंना घेऊन अखिल हिंदू बँड पथक स्थापन केलं आणि ज्या ज्या ठिकाणी हे शुभकार्य असेल त्या त्या वेळेला तात्यांचा आग्रह असायचा की या बँड पथकालाच काम मिळालं पाहिजे. पुण्यात प्रभात टॉकीज आहे, त्यांचा एक चित्रपट रत्नागिरीत प्रदर्शित होणार होता आणि पूर्वी जाहिरात करायची तर ती वाजंत्री वाजवून केली जायची. आपल्या पूर्वास्पृश्य ह्या अखिल हिंदू बँड पथकाला तात्यांनी ते वाजंत्री वादनाचं काम मिळवून दिलं आणि एक महिनाभर हे वाजंत्री वादनाचं काम हे त्या बँड पथकाकडे होतं. असे अनेक धार्मिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्रातला एक शेवटचा मुद्दा सांगतो की लोकल स्कूल बोर्ड असं एक बोर्ड होतं, त्यांनी नियम केला होता की सगळ्या विद्यार्थ्यांना सरमिसळ बसवायचं वर्गात. आता तेव्हा आधीच या पूर्वास्पृश्य वर्गाचा शिक्षणाची टक्केवारी ही फार कमी होती आणि त्यातूनही हे जे विद्यार्थी असायचे ते वर्गात बसायचेच नाहीत, त्यांना वर्गात कोणी घ्यायचंच नाही. ते बसायचे नाहीत याचा अर्थ त्यांना वर्गातच घ्यायचे नाहीत, ते लांब बसायचे आणि मग दुरून कान देऊन शिक्षक काय सांगतात ते ऐकायचे आणि मग त्यांना शिक्षा करायची झाली तर शिक्षक देखील छडी फेकून मारायचे, त्याचा स्पर्श नाही मला झाला पाहिजे. <clears throat> पण तो जो नियम होता ना विद्यार्थ्यांनी सरमिसळ बसण्याचा, तो कागदावरच होता. असे अनेक नियम कागदावरच असतात. मग ही रत्नागिरी हिंदू सभेची मंडळी तिकडे जाऊन भेटायची प्राध्यापकांना, हेडमास्तरांना, सगळ्यांना भेटायची. त्यांना सांगायची असा नियम आहे, हा जर तुम्ही पाळला नाहीत तर तुमची शाळा बंद करण्यात येईल. सरळ सरळ धमकी द्यायची. अनेक संघर्ष तिथेही झाले, मारामाऱ्या झाल्या, शिक्षक तयारच होईनात त्या विद्यार्थ्यांना आतमध्ये घ्यायला. मग त्यांनी विचारलं, तुम्ही असं का करता, ह्या विद्यार्थ्यांना डावलता का सतत तुम्ही? ते शिक्षक म्हणायला लागले, ते गदळ असतात, घाण असतात. मग तात्या म्हणाले, कुठलंही मूल तुम्ही बघितलं तर ते गदळच असतं, अस्वच्छच असतं, ते मातीतच खेळतं, त्याला स्वच्छता आई वडिलांनी शिकवायची असते. शिक्षक हा आई वडिलांच्या जागी असतो आणि म्हणून त्याला शारीरिक स्वच्छता शिकवण्याचं काम हे तुमच्याकडे आहे, त्याचं उत्तरदायित्व तुमच्याकडे. शिक्षक निरुत्तर व्हायचे. तात्या इथून पुढे सुनवायचे की ही झाली शारीरिक स्वच्छतेची गोष्ट, पण तुमच्या मनावर जी गदळ साचली आहे ती पहिल्यांदा दूर करा. अशा प्रयासातून सुमारे 122 शाळांमध्ये विद्यार्थी सरमिसळ बसवण्याला तात्यांना यश आलं. 125 शाळांपैकी 122 शाळा. कुठल्याही चळवळीचं मूल्यमापन आपण करतो की ती किती यशस्वी झाली, त्याच्यावर सगळं गणित ठरतं. तात्यांच्या चळवळीला हे असं यश मिळत गेलं. 13 वर्षाच्या कालखंडात संपूर्ण रत्नागिरी ही जात पात मुक्त करून दाखवली. प्रकटरित्या अस्पृश्यतेच्या पुतळ्याचं दहन <clears throat> पतित पावन मंदिराच्या परिसरातच करण्यात आलं. डिप्रेस्ड क्लासेस मिशनचे विठ्ठल रामजी शिंदे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते त्या कार्यक्रमाला आणि गौरवोद्गार काढलेले आहेत तात्यांबद्दल की इथे अनेक तरुण मंडळी आहेत, पण या सगळ्यात जर तरुण कोण असतील तर हे विनायक दामोदर सावरकर आहेत. त्यांनी जे कार्य केलं ते अतुलनीय आहे. याच्या पुढे देखील त्यांच्या हातून असंच कार्य घडो आणि माझं उर्वरित आयुष्य यासाठी देवाने त्यांना देवो, अशा प्रकारची प्रार्थना त्यांनी त्यावेळेला केली. शुभेच्छा दिल्या सावरकरांना. सावरकर बंधमुक्त झाल्यानंतर देखील या सहभोजनाच्या चळवळीचा धडाका तसाच चालू राहिला होता. आणि तात्यांचंच वाक्य आहे की हिंदू राष्ट्राच्या अभ्युत्थानार्थ जर राजकारण ही चढती तलवार असेल तर समाजकारण ही बचावात्मक ढाल आहे. आज आपल्याला जी प्रकर्षाने ही दरी जाणवतेली आहे प्रत्येक समाजामध्ये, ही मुद्दामून दरी वाढवण्याचं काम हे अनेक माध्यमातून होत आहे. अत्यंत विखारी परिस्थिती बाहेर आहे. आपल्याला इतकंच करायचं आहे की इथून पुढे न डगमगता एकमेकांमध्ये बंधुभाव कसा जोपासला जाईल. आणि ही चढती तलवार तर आपण उगारलेलीच आहे, पण ही बचावात्मक ढाल देखील आपण पुन्हा एकदा उचलून धरूया.
आणि तात्यांचं हे अखिल हिंदू बंधुत्वाचं जे समाजकारण आहे, ही जी सामाजिक क्रांती आहे, त्याला योग्य तो न्याय देऊया. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेने आज मला इथे बोलवलं त्याबद्दल श्रीनिवासजी कुलकर्णी आणि संपूर्ण संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे मी आभार मानतो. सावरकरांचा एक जो सैनिकीकरणाचा आहे असं म्हणू शकता, एक उद्देश जो होता, त्याच्यात समांतर अजून एक लोकोपयोगी चळवळ सुरू झालेली आहे, ती आहे स्वसंरक्षण आणि शस्त्रास्त्र प्रशिक्षण शिबिर. यांनी नुकतंच चालू केलेलं आहे. डोंबिवलीमध्ये पहिली शाखा त्याची उघडली गेलेली आहे. गावोगावी अशा शाखा स्थापन करण्याचा आमचा मानस आहे, तर त्यात त्याला माझा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांना या कार्यात यश देवो इतकीच प्रार्थना करतो आणि विरमतो. धन्यवाद.